एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये पाकिस्तानचे लष्करी प्रमुख जनरल asim munir अमेरिकेच्या दौऱ्यावर गेले तेव्हा इस्लामाबादमधील सत्ता केंद्रात आणि लष्करी गटात एक वेगळाच उत्साह होता. कारण या भेटीनंतर अमेरिकेच्या सरकारने बलुचिस्तान लिबरेशन आर्मीला, विशेषतः त्याच्या मजीद ब्रिगेड आत्मघाती युनिटला विदेशी दहशतवादी संघटना घोषित केलं. पाकिस्तानच्या माध्यमांनी आणि अधिकृत वक्तव्यांनी हे जनरल मुनीर यांचं मोठं राजनैतिक यश म्हणून मिरवलं. चीन पाकिस्तान आर्थिक कॉरिडॉरला आणि ग्वादर पोर्टला हा सर्वात मोठा धोका मानला जात असल्याने हे यश विशेष महत्वाचं असल्याचं सांगितलं गेलं. मात्र या घोषणेच्या पाठीमागे अमेरिकेचा खरा हेतू पाकिस्तानला फारसा उमगला नाही. पाकिस्तानला वाटलं की हे पाऊल केवळ त्यांच्या सुरक्षिततेसाठी आहे, पण प्रत्यक्षात हे अमेरिकेच्या मोठ्या भूराजनैतिक आणि आर्थिक खेळीचं एक साधन होतं. बलुचिस्तान हा फक्त दहशतवादाचं केंद्र नसून जगातील दुर्मिळ आणि महत्वाच्या खनिज संपत्तीचा एक मोठा स्रोत आहे. रेअर अर्थ मिनरल्स, तांबे, लिथियम यांसारख्या घटकांची जागतिक मागणी पुढील दोन दशकात प्रचंड वाढणार आहे. आंतरराष्ट्रीय ऊर्जा एजन्सीच्या अंदाजानुसार विशेषतः बॅटरी आणि स्वच्छ ऊर्जेसाठी लागणाऱ्या खनिजांची मागणी दोन हजार चाळीस पर्यंत चारपट होईल. आज या क्षेत्रात चीनचं वर्चस्व आहे. दुर्मिळ पृथ्वी घटकांच्या खाणींच्या उत्पादनात एकोणसत्तर टक्के आणि तांबे गळवण्यात चव्वेचाळीस टक्के चीनकडे आहे. अमेरिकेसाठी हा मोठा धोका आहे. त्यामुळे बलुचिस्तानातील खनिज संपत्तीवर आपला प्रभाव वाढवून चीनला मागे टाकणं हा अमेरिकेचा स्पष्ट उद्देश आहे. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्येच अमेरिकन अधिकारी एरिक मेयर यांच्या नेतृत्वाखालील प्रतिनिधीमंडळ पाकिस्तानला आलं. या प्रतिनिधीमंडळाने पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ आणि जनरल मुनीर यांच्याशी रावलपिंडी व इस्लामाबादमध्ये चर्चा केली. या चर्चेला केंद्रबिंदू होता खनिज क्षेत्रातील सहकार्य. इस्लामाबादमधील Pakistan मिनरल्स इन्व्हेस्टमेंट फोरम दोन हजार पंचवीस मध्ये पाकिस्तानने आपल्या खनिज संपत्तीची झलक दाखवली. अंदाजे साठ ट्रिलियन डॉलर किमतीची ही संपत्ती जगातील पाचव्या क्रमांकाचं तांब्याचं भांडारही सामावून घेते. या फोरममध्ये अमेरिका, चीन, सौदी अरेबिया आणि युरोपियन युनियनमधील मोठे गुंतवणूकदार सहभागी झाले होते. अमेरिकेची नीती साधी आहे. पाकिस्तानमध्ये गुंतवणूक, सहकार्य आणि दहशतवादाविरोधी मदत अशा मुखवट्याखाली बलुचिस्तानातील खनिजांवर पकड मिळवायची. I am F आणि वर्ल्ड बँकेसारख्या संस्थांवर अमेरिकेचा प्रभाव असल्याने पाकिस्तानला आर्थिक मदत मिळवण्यासाठी वॉशिंग्टनकडे बघावंच लागतं. अशा परिस्थितीत जरी पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय प्रतिमा दहशतवादाला पाठीशी घालणारा देश अशी असली तरी अमेरिकेसाठी खनिज संपत्ती ही प्रतिमेपेक्षा महत्वाची आहे. सीपीईसी हा चीनच्या बेल्ट अँड रोड उपक्रमाचा महत्वाचा भाग आहे आणि ग्वादर पोर्ट त्यांचं केंद्र आहे. बीएलए ने नेहमीच या प्रकल्पांना लक्ष्य केलं आहे. त्यामुळे अमेरिकेचे बीएलए वर बंदी आणणं हे पाकिस्तानला किंवा चीनला मदत करण्यापेक्षा चीन विरुद्धच्या स्पर्धेत स्वतःचं स्थान मजबूत करण्याचं साधन आहे. या परिस्थितीची तुलना भारताच्या भूमिकेशी केली तर फक्त स्पष्ट दिसतो. ट्रम्प प्रशासनाने भारतावर रशियाकडून तेल खरेदी थांबवण्याचा दबाव टाकला, टॅरिफ वाढवलं, तरी भारतानं आपल्या राष्ट्रीय आर्थिक हितांवर तडजोड केली नाही. रशियाशी ऊर्जा क्षेत्रातील संबंध कायम ठेवले.
Pakistan मात्र अमेरिकेच्या घोषणांना मोठं यश समजून आपल्या रणनीतिक स्वातंत्र्याला मुकतो आहे. शेवटी जनरल मुनीर यांना वाटलं असेल की अमेरिकेने बी एल एला दहशतवादी संघटना घोषित करणं हा त्यांचा राजनैतिक विजय आहे, पण वस्तुस्थितीत हे पाऊल अमेरिकेच्या बहुपेडी योजनांचा भाग आहे. बलुचिस्तानातील साठ ट्रिलियन डॉलर किमतीच्या संपत्तीवर पकड मिळवणं, चीनला खनिज पुरवठ्यात मागे टाकणं आणि पाकिस्तानला आर्थिकदृष्ट्या आपल्या प्रभाव क्षेत्रात ठेवणं. जर पाकिस्तानने या स्ट्रॅटर्जी गेमचा खरा अर्थ ओळखला नाही तर तो आपल्या आर्थिक व राजकीय स्वातंत्र्याचा गळा स्वतःच घोटेल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.